नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
जिल्हा कन्व्हर्जन समितीची बैठक, आदिवासी गावांच्या विकासासाठी वनविभागाला कामांचे अंदाजपत्रक तात्काळ सादर करण्याचे निर्देश. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा कन्व्हर्जन समितीची महत्त्वपूर्ण बैठक दिनांक 24 मार्च 2025 रोजी पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील आदिवासी गावांच्या विकासासाठी सामूहिक वनहक्कांच्या अंमलबजावणीवर विशेष भर देण्यात आला. जिल्ह्यात मंजूर असलेल्या 330 सामूहिक वनहक्क दाव्यांच्या कामांना गती देण्यासाठी आणि आदिवासी गावांचा विकास साधण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. तळोदा प्रकल्प कार्यालयानं आतापर्यंत 201 सामूहिक वनहक्क आराखडे सादर केले असून त्यापैकी 151 आराखड्यांना मागील बैठकीत मान्यता देण्यात आली होती. या बैठकीत तालुका कन्व्हर्जन समितीने मंजूर केलेल्या 50 नवीन आराखड्यांना तात्पुरती मान्यता देण्यात आली. वनविभागाने या आराखड्यातील कामांची दुरुस्ती करून सुधारित प्रस्ताव सादर केल्यानंतरच या आराखड्यांना अंतिम मान्यता दिली जाईल, असे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. आदिवासी गावांमध्ये बारमाही रोजगार उपलब्ध करून देणे, त्यांची आर्थिक स्थिती सुधारणे आणि जंगलांचे संवर्धन करणे यांवर भर देण्यात आला. वनविभागाने आराखड्यातील कामांचे अंदाजपत्रक तात्काळ सादर करावे आणि पुढील महिन्यात कामांना सुरुवात करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. केंद्र सरकारच्या धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानासाठी निवडलेल्या 20 गावांचे अंदाजपत्रकही वनविभागाने तळोदा प्रकल्प कार्यालयाला सादर करावे, असे प्रकल्प अधिकारी अनय नावंदर यांनी सांगितले. मनरेगा योजनेत चुका काढण्याऐवजी चांगल्या कामांवर लक्ष केंद्रित करून गावांचा विकास करावा आणि लोकांना रोजगार द्यावा, असेही सांगण्यात आले. धडगाव तालुक्यातील हरणखुरी गावाप्रमाणे स्थलांतरमुक्त गावे शोधून काढण्याचे आणि तिथे RFO अधिकाऱ्यांच्या भेटी आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले. वन विभाग आणि उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना यांनी बीट गार्डचे प्रशिक्षण लावणे आणि प्रत्येक बीट गार्डने 100 हेक्टर CFR वर चांगले काम करण्याचे नियोजन जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीला प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, उपजिल्हाधिकारी रोहयो महेश चौधरी, विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण डॉक्टर गुजर, सहाय्यक वनसंरक्षक ए आडे, AV Chavan, प्रकल्प अधिकारी नंदुरबार चंद्रकांत पवार, सहाय्यक आयुक्त मत्स्यपालन किरण पाडवी, वनपरिक्षेत्र अधिकारी AR Malke, VR Gavit, MB Shaikh, Ambika Patil, LD Gawali, NS Ekhande, RG Lamge, उपकार्यकारी अभियंता R Gavit, GPS अधिकारी डॉक्टर प्रताप पावरा, सहाय्यक प्रकल्प अधिकारी हिप्परगे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी मनरेगा श्यामसुंदर सामुद्रे, प्रकल्प कार्यालय तळोदा अमोल राठोड, जिल्हा वनहक्क व्यवस्थापक प्रकाश गावित, जिल्हा समन्वयक हर्षल सोनार, कनिष्ठ लिपिक गोकुळ शिंदे आणि योगेश गावित आदी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.